शेलू वांगणी येथील घर स्वीकारले नाही तर घराचा हक्क हिरावून घेणाऱ्या 15 मार्चच्या शासन निर्णयातील कलम क्रमांक 17 रद्द करून सुधारित निर्णय जाहीर करावा आणि मुंबईतच घरे देण्याच्या आश्वासनाची पूर्तता करावी याची आठवण करून देण्यासाठी रविवार दिनांक 9 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता संयुक्त लढा समितीच्या वतीने गिरणी कामगार मोठ्या संख्येने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे पश्चिम येथील निवासस्थानी भेटीला जाणार आहे, असा निर्णय घराच्या प्रश्नांवर एकत्र आलेल्या 14 कामगार संघटनांच्या बैठकीत घेण्यात आला. 9 जुलै रोजीच्या गिरणी कामगारांच्या यशस्वी लढ्याच्या पार्श्वभूमीवर 10 जुलै रोजी विधानभवनमध्ये गिरणी कामगार लढा समितीचे प्रमुख आमदार सचिन अहिर यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या गिरणी कामगारांच्या नेत्यांच्या बैठकीत वरीलप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आश्वासन दिले होते. त्याची आठवण करून देण्यासाठी गिरणी कामगार उपमुख्यमंत्र्यांच्या भेटीला जाणार आहे. या बैठकीत लढा समितीचे निमंत्रक गोविंदराव मोहिते, विजय कुलकर्णी, हेमंत गोसावी, रमाकांत बने, विवेकानंद बोलोसे, ॲडव्होकेट बबन मोरे, आनंद मोरे, हरिनाथ तिवारी, अरुण निंबाळकर, दिलीप सावंत, निवृत्ती देसाई, संतोष सावंत, सुधीर निकम, वैशाली गिरकर आदींनी बैठकीतील चर्चेत भाग घेतला.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.